सांगतो, गोड बोलणार का नाही, बरोबर काट्यानं काटा काढणार.
तसं काय सुद्धा नाही.
हायच तसं.
काट्याला काटा काढणार कसं बोलते ते बघितलं का?
हा.
चांगली माया केली, चला म्हणलं दवाखान्यात.
काय काय माया करत नाही ही, आज कमीत कमी 2-3 हजार रुपये वाचवायला लागली.
कशाच माझ्यापाशी नाही तर वाचवायचं तर कुठलं?
मग तू साड्या कशाने घेणार होती? तू दोन्ही बाजून कसं बोलली सांग मला.
तुमच्या जीवावरच बोलली होय.
माझ्या जेव्हा काय बोलली? मी साड्या घेणार होतो का? मी दोन्ही पैकी एक ऑप्शन माझ्याकडे दी म्हणलं होतं. म्हणजे मी साड्या घेतो, तू बाजारभर म्हणलं तर ही म्हणली नाही, तुम्ही बाजार भरा, मी साड्या आणते, माझ्याजवळ एवढं पैकं नाही तर कमी आहे तर हिचं पैकं बरं का, आणि हिच्याजवळ एवढं पैसे नाही तर असं ही मला म्हणली होती. मग मला सांगा ना आता, मी बाजार भरला ना 4,750 हजाराचा असो किंवा 4,500 हजाराचा असो, बाजार आणला, हिला काय म्हणतो मी 3,000 आहे, तू साड्या घे.
अयो, 3,000च्या
तीन राहिल्या, 2,000. ए नमस्कार मित्रांनो, तुमची कविता ताय लागली बघा सकाळ सकाळ त्या डेकीला पाक तोडाय मोडाय, काय नेमकं चाललंय तिचं काही कळच नाही.
पिशवी ठेवली होय.
पिशवी ठेवली होय. पिशवीत काय आणायचं म्हणून पिशवी एवढी मोठी घेऊन आली?
पिशवी काय जी काय दिसल चांगलं ते सगळं गोळा करून न्यायचं.
आता काय चांगलं दिसणार आहे?
काय दिसल ते चांगलं न्यायचं गोळा करून शिना दिलं पडायचं.
पण तुमची कविता लय पैक घेऊन आली का ही, आता दिसल ती चांगलं घेऊन जायचं म्हणते सगळं.
लय म्हणजे लय पैसे घेऊन आली, पोत भरून पैसे घेऊन आली. तुम्हाला किती पाहिजे? अर्ध पोत देऊ द्या त्यातलं. पैसे लय आणले ते. कुठं आहे तो पैसे लय?
मग आता चांगलं दिसेल तेवढं सगळं घ्यायचं म्हणल्यावर मग पैसे लागते ना, फुकट तर काही येत नाही.
लागतेतच की पैसे. काय लागणाऱ्या वस्तू आहे ते ती आज राहिलेल्या म्हटलं चला घेऊन येऊया. आणि मेन म्हणजे बांगड्या पण भरायच्या होत्या, बांगड्या नाही त्या सणासुदीच्या. चला म्हणलं आज बांगड्या ही भरूया म्हणून चाललोय मौदाला.
मावदाला चाललंय, मला तरी पंढरपूरचा रस्ता दिसायला लागला.
पंढरपूरला इकडं जातंय, आपण मौदाला चाललोय इकडं. तर थांबलोय बघा. मागं वातावरण, आंब्याची रोप ही कसली आहे की एकदम गोड आहे का नाही? वातावरण एकदम फ्रेश आहे इथलं, निसर्ग चांगला आहे.
निसर्ग चांगला आहे, हराळी भरपूर आहे, आहे का नाही?
लय आहे.
मन करमाव असं म्हणजे रम्य ठिकाण आहे.
चांगला आहे एकदम असं भारी वाटतं. मग गाडी उभा केली ती कशासाठी बहिण? माझ्या ध्यानात नाही की मी ती जे आणायचं तर घरनं ती आणलंय का नाही, तिकीट टाकलं तर चालतं. पण परत म्हणलं थांबावं मला बघू द्या, नाही तर अजून तिथनं माघारी यायचं म्हणल्यावर लय हेलपाटा लांबचा आहे. मग इथं थांबवली गाडी, बघितलं तर ते जे काय घरनं आणायचं होतं ते आहे तिकीट. म्हणलं आता चला. तुम्ही म्हणता
आता मला तर म्हणते एकदा पिशवी ठेवली डिकीत, परत म्हणते जे काय आणायचं ते आणले, मग नेमकं डिकीत काय घेऊन आली?
आली व काय तर हाय. तुम्हाला काय करायचं, चला मग सांगते काय आणलंय काय नाही. तुम्हाला इथंच सांगू काय सगळं? आ
हे तर कशाला सांगते, मौदात गेल्यावरच सांग.
आणि बघा की बहिणीनं, आज सणासुदीचं लक्ष्मी आहे आपल्या यायच्या घरी, म्हणून शिना जरा वरली टकाटक मध्ये जरा नीट नीट टकुरही इचरून शिना जरा नीट राहिली. तर मला म्हणतात आज कुठं जायचं आहे काय बाहेर?
एवढं आवरलंय म्हणजे नीटनीटकं राहायचं सुद्धा नाही. गबळ्यावनी रोज तर असतोच आपण आपली कामं बघत बघत. एखाद दिवशी जरा नीटनीटकं राहिलं तर या असं बोलणं नवऱ्याचं खावं लागतंय. काय करायचं सांगा? आ खऱ्याचा काळच नाही व सगळं असलंच आहे. आ
काय असलाय? आता मी ह्याला विचारलं आज सण सुद्धा आहे, कुठं जायचं आहे का?
वरती लक्ष्मी
तर घरी असल्यावर नटापटा करायचं नाही का, नीट राहायचं नाही का? मलाच उलट असं सांगते. मग मी विचारायला पाहिजे का नाही, आज साडी वगैरे नेसली चांगली म्हणल्यावर आज कुठं आहे, कुठं दौरा आहे, काय आहे ती?
ही साडी फाटली या, ही साडी नीटनीटकी साडी निसली. काय आवाज जरा नीट राहू देत नाही लगी गंभळ्यावनी म्हणता जशी आहे तशी चांगली आहे असं बोलते. तू जशी राहते तीच चांगलं आहे म्हणते. लय टकाटक मध्ये राहत जाऊ नको. माणसं काय म्हणते ते माहिती आहे का, तुझं काम रोजच असतंय ग, पण ज्या दिवशी देवधराम आहे कार्यक्रम आहे त्या दिवशी तर ना माणसाने नीटकं राहावं. होय आता काय बोलचाल का गप्प बसचाल?
नाही, नेमकं मावदाला दौरा काय आहे ती सांग की मला.
काय आपण काय असं काय खरेदी करायला चाललोय काय गाडी गोड?
मग काय काम काय आहे एवढं तातडीनं म्हणली उरका उरका चला जायचं आहे. डिकी मला उघडून बघू दे नाही, त्यात हाय काय काय नाही ते.
नाही काय व तुम्हाला काय करायचं, बाय माणसासनी माहित असते काय हाय काय नाही. बाय माणसं आणते ती सगळं तुम्हाला सांगत बसल्यावर कसं व्हायचं? बरं जाऊ दे, आज मी कशी नटली तेवढं सांगा.
एकदम छान नटली आहे साडी, काय हाय दररोजचीच आहे, पण जरा मेकअप थोडा आज जरा पांढरा झाले का वाटतोय मला.
साडी हायच आहे, साडी दररोजचीच आहे. अहो पावडर तर लावली दिसती, पावडर लावली आणि मी असतानाच पांढरी आहे, कळलं का? मला मेकअपची काय गरज नाही, मी असतानाच पांढरी आहे.
अहो मी तेच सांगतोय, काळ्या माणसाने मेकअप केला ना जास्त चांगली दिसत नाही ती, म्हणून म्हणलं होतं मेकअप करायचं नाही, हाय असं रात जा, तर नाही. आता हिला फक्त एक लिस्टिप आणून द्यायची.
ए बाया तसलं आपण नाही लावत बघा बहिणीनं, आपण खेड्याची माणसं आहे, साधी न दुबडी, आपल्याला ते तसलं नाही आहे, आपल्याला कळत पण नाही ना, आपण ते तसलं का आणत पण नाही. खरं आहे ती बोलायला काय भेट नाही, हाय की हाय का नाही? खरं बोलायला कशाला भेज आहे सांगा बरं.
खरं बोलाय भेज नाही, मग नेमकं मला सांग की तुझं मोहोदमध्ये काय काम आहे जायचं म्हणली.
अहो हार ही आणावं म्हणलं, वीस काय काय राहिलेलं जरा बाजार वीस आणावा म्हणून चला म्हणलं तुम्हाला. दुसरं काय आपल्याला खरेदी करायची नाही बहिणीनं, नाही तर म्हणसाल खरंच काय देत आहे खरेदी करायची काय. आज महालक्ष्मी यायच्या त्या, म्हणून घरच्या लक्ष्मीनं नीटनीटकं राहावं लागतं. मनुष्यनं आज जरा नीटनीटकी राहिली या तर त्यांना मला म्हणते तर एवढी नटली तेव्हा कुठं दौरा बाहेरच आहे, कुठं तर दौरा बाहेरच आहे, कुठं दौरा बाहेर असायचा आहे, हा इथंच आहे आपलं. चला आता झालं असेल तुमचं बोलणं.
तर आपला दौरा कुठं बाहेर नाही मित्रांनो, मी पण चाललोय दवाखान्यात, माझा पण कान सुजलाय.
अहो तुम्हाला काय सांगायचं, दाजीचं सुजलाय कान, अहो बाई कान सुजून गच्च झालंय, त्यांना न्यायचं आहे आता दवाखान्यात. तर इथं थांबलोय बघा आपल्या महुदाच्या अलीकडं आहे.
अजून महूद इथनं 2 किलोमीटर असेल, 2 ते 3 किलोमीटर आहे का नाही?
होय, 3-3.5 किलोमीटर आहे की अजून मग तिथनं.
हा, सुजलाय कान, दवाखान्यात पण जायचं आहे. किराणा बाजार काय आणायचं नाही, दुसरं काय तर आणायचं आहे, ती तुम्हाला घरी गेल्यावर सांगेन, दाखवीन. आता परदेशी जातो बघा पहिलं दवाखान्यात. अचानक कान सुजायला सुजलाय, त्यामुळं काय कळणार, दुखाय पण लागलाय, लय ठणका लावलाय. आता ही काम ही आहे ती मुलकाची आणि त्यात ही असं दुखणं म्हणल्यावर बरोबर वाटत नाही.
अहो, एवढी पळवत दवाखान्यात का न्यायला लागली तुम्हाला कारण माहिती नाही. कारण काय आहे, हिनं हाणली पलटी. पलटी कशी हाणली, ही जी महालक्ष्मीला साड्या किती म्हणली होती हिने घेतल्या नाही त्या. मग आता लावायचा मस्का कसा, मग ही लावायचा असा, नवऱ्याचा कान दुखतोय, चला पटकन दवाखान्यात जाऊन येऊ, घरी थांबायचं नाही. आता हे आजच्या दिवशी इतकं तुम्हाला सांगतो गोड बोलणार का नाही, बरोबर काट्यानं काटा काढणार.
तसं काय सुद्धा नाही, काट्याला काटा काढणार.
हायच तसं.
कसं बोलते ते बघितलं का?
हा,
चांगली माया केली, चला म्हणलं दवाखान्यात.
काय काय माया करत नाही. हे आज कमीत कमी 2-3 हजार रुपये वाचवायला लागली.
कशाच माझ्यापाशी नाही तर वाचवायचं तर कुठलं?
मग तू साड्या कशाने घेणार होती? तू दोन्ही बाजूने कशी बोलली सांग मला.
तुमच्या जीवावरच बोलली होय.
माझ्या जीवावर काय बोलली? मी साड्या घेणार होतो, मी दोन्ही पैकी एक ऑप्शन माझ्याकडे दे म्हणलं होतं. म्हणजे मी साड्या घेतो तू बाजारभर म्हणलं तर ही म्हणली नाही, तुम्ही बाजार भरा मी साड्या आणते, माझ्याजवळ एवढं पैकं नाही तर कमी आहे तर हिचं पैकं बरं का, आणि हिच्याजवळ एवढं पैसे नाही तर असं ही मला म्हणली होती. मला सांगा ना, आता मी बाजार भरला ना 4,750 हजाराचा असो किंवा 4,500 हजाराचा असो बाजार आणला, ह्याला काय म्हणतो मी 3,000 तू साड्या घे.
अयो, 3,000च्या.
3 राहिल्या, 2,000 तर घे ना, हजार हजार तर साडी नको.
अरे देवा, एवढं पैसे कुठं आणायचं?
अरे ही अंगावर हाय ही 700 रुपयाची साडी आहे.
मग कुठं आणायचं एवढं पैसे सांगा की.
हा मग महालक्ष्मीला असले नाही ते काय?
अहो काय तर करते, माझ्यापाशी आहे ते ऍडजस्ट करते मी. तुम्ही उगा मला त्रास देऊ नका हो, माझी मी ऍडजस्ट करते म्हणले ना. तुम्हाला नवच पाहिजे, नवं दिल्याशी मतलब आहे ह्यांना, नवं दिल्याशी मतलब आहे.
मला कपडे नवी घ्यायचे नाही.
साड्या साड्या नवं दिल्याशी मतलब आहे, दुसरं काय बोलायचं नाही.
हा
नवं दिलं म्हणजे बास. उगा तंडत बसू नका बघा, देवधराम आपल्या घरी आज यायचं तर दोघं भांडत बसू नका.
मी भांडत बसत नाही, फक्त मी जसा शब्द पाळलाय तसा तू शब्द पाळी, एवढंच माझं म्हणणं आहे. चाललोय मौदाला म्हणल्यावर मी गेले गेले दवाखान्यात काही जाणार नाही, पण हिला अगोदर का नाही कपडे दुकानात घेऊन जाणार, अगोदर साड्या घे म्हणणार, साड्या घेतल्यानंतरच पुढलं का, नाहीतर बाजार फिजार काय घ्यायचं ती केळं चपचन पाच फळं ते काय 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 घेणार नाही, हाय सिक्के खाणार आणि घरला निघून येणार.
चला मग बघूया आता पुढचं वातावरण कसं आहे कसं नाही.